नमस्कार, मी Sandip Jadhav Patil, banana house tissue culture मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. त्यासोबतचे काही शेतकरी जे की ज्यांनी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती या तुम्हाला तुमच्याशी शेअर करत असतो. आजची ही जी केळीची बाग आहे आणि हा जो केळीचा घड आहे तो भिलखेडा गाव आहे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. इथले राजाराम केशव पाटील हे शेतकरी आहेत. गेल्या 8-8.5 महिन्यापूर्वी इथं रोपांचं प्लांटेशन केलं होतं आणि ह्या 8-8.5 महिन्यात काय प्रयत्न झाले आहेत, काय अडचणी आल्यात, काय समस्या आल्या होत्या किंवा कशा पद्धतीने इथलं नियोजन केलं, या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. दादा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी सुमित राजाराम पाटील, राहणार भिलखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
एकूण आपल्याकडे सगळं क्षेत्र किती आहे?
आमच्याकडे 60 एकर क्षेत्र आहे आणि इथे आम्ही 9,000 रोपांची लागवड केली होती.
बर, आता तुमचं हे शेती सोडून तुम्ही किती भाऊ आहे आणि बाकी व्यवसाय काय किंवा काय करता?
आमचा प्रमुख व्यवसाय शेतीचा आहे आणि माझे वडील आणि ते 2 भाऊ आहेत आणि आम्ही चुलत भाऊ वगैरे सगळे मिळून आम्ही 3 भाऊ आहोत.
बर. हां. बर, आणि सगळे शेतीच करतात?
हा, सगळे शेतीच.
आता 60 एकर क्षेत्र म्हणजे एवढं सोपंही नाही.
हा,
आणि दुसरं काय व्यवसाय?
दुसरं एक आमचं दुकान पण आहे याचं, ठिबकचं, इरिगेशनचं.
बर, कशाचं? ठिबकचं, इरिगेशनचं.
आणि आमचे दुसरे भाऊचा मुलगा आणि ते पण इरिगेशनचे दुकान आणि त्यांचे दुकान आहे.
बाकीचं काम करतात आणि ते म्हणजे शेतीशी संबंधितच व्यवसाय आहे तुमचा.
हां. हां.
बाकी असं पशु जनावरांचंही काय गोटा बिटा असलं काय ह्याच्याशी रिलेटेड शेतीशी?
नाही, गोठा वगैरे काय नाही. घरचे घरचे ढोरं आहे, 4-5 म्हशी, 4-5 ढोरं असं आपल्या, हा, घरच्या दुधासाठी,
आपल्या घरच्या दुधासाठी बस.
4 म्हशी, 6 बैल, 6 बैल ते लागतात आम्हाला टोटल.
आणि हो, म्हणजे शेताच्या कामासाठी.
शेताच्या कामासाठी.
तर 60 एकर क्षेत्र आणि हे 60 एकर क्षेत्र त्यामध्ये कोरडवाहू किती आहे आणि बागायती किती आहे काय?
आता तसं म्हणलं तर सगळ्यात जर उगवायचं म्हणलं हंगामात तर हंगामात पाणी राहतं.
तसं म्हटलं तर
जर का नदीला पाणी आलं किंवा हंगामात भरपूर पाणी असतं, पण मग उन्हाळ्यात जर का काही लवकर उगवायचं म्हटलं तर आमच्याकडे 15 मे ते जवळपास 15 जून एकदम पाणी नसतंच.
नाही,
म्हणजे दुष्काळ एकदम, पाण्याचं एकदम कमी होऊन जातं पातळी.
शेवट म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच
हा, आणि आमच्याकडे बोरिंग चालत नाही, त्याच्यामुळे खालून पाण्याचं काही हे नाही.
सोर्स नाही.
हा, नदी जेव्हा आटते तेव्हापासून जवळपास 2-3 महिने पाणी असतं आणि नंतर मग मे आणि जून महिन्यात पाणी नसतं.
बर, म्हणजे साधारणतः उन्हाळ्याचा शेवट शेवट भयानक असतोय थोडक्यात.
हा, भयानक असतं.
म्हणजे जिकडं पावसाच्या सुरुवातीला उन्हाळ्यापर्यंत जपायचं आणि पावसाळ्यात सोडून द्यायचं अशी परिस्थिती तयार होत असते.
हा,
मग आता एवढं सगळं क्षेत्र आहे, ह्याला पाण्याचा दुसरा काय सोर्स, नदी सोडलं तर दुसरा काय सोर्स नाही तुमच्याकडे?
एक धरणाहून पाईपलाईन आहे, पण
धरणावरून पाईपलाईन
ती कुठलं धरण आहे?
धरण भराडी धरण, पण त्यालाही असा प्रॉब्लेम आहे, त्याच्यातही पाणी टाकलं जात नाही.
ते बराडी धरण तिकडून आलं ते शेवटी शेवटी उपसून
<laughs> ते शेवटी शेवटी संपून जातं.
हां हां,
हा, मे पर्यंत चालतं ते पण.
मेपर्यंत टिकतं ते.
बर. मग आता आजच्या घडीला ह्या 60 एकर क्षेत्रामध्ये तुमच्याकडे कुठली उभी पीक आहेत आत्ता?
आता गहू आहे, केळी आहे, एक अजून नवीन बेण्याचं लागवड झाली 6,000.
हम्म, हम्म. बरोबर
अजून आपल्याकडे ज्वारी लावली आहे
बरोबर.
हरभरा.
आणि हरभरा आहे.
गहू, हरभरा, ज्वारी आणि केळी अशी पिकं आहे. तर आता हे 60 एकरामध्ये ही आपली धरून किंवा बाहेरची सगळी मिळून केळीचं क्षेत्र किती असतं दरवर्षी, म्हणजे किती एकर लावता बाबा?
तरी एक 7-8 एकर.
7-8 एकर, म्हणजे 10 एकर जनरली असतं, बाकी 50 एकरमध्ये बाकी भुसार पीक आहे समजा तर.
बाकीचे पिकाचं.
बरोबर आहे. आता पाण्याची जशी कंडिशन आहे त्या पद्धतीनंच तुम्ही पण निर्णय घेत असणार आहे पिकांचा. तर हे जे क्षेत्र आहे ते हे क्षेत्र जे 8,000 रोपांची लागवड केलेली आहे ते किती एकरावरची आहे?
6 एकरावरची.
6 एकर. आणि अंतर आपण किती ठेवलेलं आहे?
5.5 बाय 5.
5.5 बाय 5. त्यानंतर ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं, म्हणजे केळीची लागवड करण्याआधी काय होतं?
त्याच्या आधी कापसाचं पीक होतं याच्यात.
हां, म्हणजे ह्यात केळी किती किती वर्षापासून घेतात नाही घेतात?
आता जवळपास 2-3 वर्ष झाली याच्यात केळी लावलेली नव्हती, कारण की आमचे भरपूर क्षेत्र असल्यामुळे आम्ही फेरपालट करत असतो.
नव्हती. फेरपालट. हम्म.
मागच्या वर्षी तिकडल्या शेतात होती, आता या वर्षी इथे.
हां. हं. आणि ही चांगली गोष्ट आहे बरं का, म्हणजे केळीवर सतत केळी करलं तर म्हणजे ते थोडंसं सगळ्या गोष्टी ढासळता पण आणि प्रॉपर नियोजन होत नाही.
नियोजन होत नाही.
त्यामुळं काय म्हणतात, पिकाचा फेरपालट करूनच ह्या सगळ्या गोष्टी इथं केलेल्या आहेत. तर एक आणखीन एक प्रश्न आहे, ज्यावेळेस ह्यात कापूस होता ना, कापूस गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगेल?
हा, कापूस होता. कापसाची आधी सर्वात आधी आम्ही कुट्टी करून घेतली होती. डायरेक्ट मशीन उभ्या उभ्या कापसाची कुट्टी करून घेतली, म्हणजे ती काड्या
उभ्या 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 कुट्टी.
उभ्या कापसाची म्हणजे
उभ्या कापसाचं म्हणजे मशीन ट्रॅक्टरचं कुट्टीचं फिरतं फक्त कुटी हार्वेस्टिंग.
नाही, पण हे हार्वेस्टिंग केल्यानंतर ते काड्या
हां,
हार्वेस्टिंग केल्यानंतर, हा काड्या ज्या
राहिलेल्या समजा. हां
काढ
होत्या किंवा हिरवा पाला होता त्यात,
हां हां हां
त्याच्यावर.
पूर्णची पूर्ण कपाशी हिरवी होती, काड्या होत्या त्यात, डायरेक्ट कुट्टी करून टाकली होती त्याची.
हां,
आणि हा, आणि मग कुट्टी केल्यानंतर नागाठी करून त्याच्यात खत टाकून मग परत रोटा मारला होता.
म्हणजे खत व्हायला. खत किती टाकलं होतं? शेणखत?
त्याला 18 ट्रॉल्या टाकला होता.
हजारी तीन ट्रॉल्या.
म्हणजे हजारी तीन ट्रॉली टाकला होता. ट्रॉली म्हणजे ती छोटी का मोठी?
मोठी ट्रॉली सव्वा ब्रासची.
मोठी.
सव्वा बराचची.
सव्वा ब्रास.
हो, म्हणजे 18, म्हणजे 5 एकर क्षेत्र आहे ना?
18.
सहा.
6 एकर.
6 एकर. 6 एकर क्षेत्रामध्ये 18 ट्रॉली मोठ्या या इथे शेणखत त्यांनी टाकलं आणि त्यात कापसाचा पण बेवड केला. ते म्हणजे हा रोटर मारून सगळं कुजून टाकलं.
रोटर मारून.
बरं, ते सगळं क्षेत्र तयार केल्यानंतर किती दिवसांनी आणि कशी लागवड केली ते सांगा.
ते क्षेत्र जवळपास सर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात तर कापूस खाली होऊन जातो.
हम्म.
या दिवसावर कुट्टी मारून आत्तापासून जवळपास 2-3 महिने त्याचं हे चालू होतं, कारण की खत वाहायला आणि त्याला मजूर भेटत नाही टायमावर.
हम्म.
खत वाहणं, नागाटी करणं, नागाटी ट्रॅक्टर वगैरे त्याला असं म्हणजे 2-3 महिन्याचा पिरियड ठिबक करणं, त्याच्यानंतर केळीची लागवड केली.
हम्म.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या 2-2.5 महिन्यात मेहनत.
2-2.5 महिन्यात तयार करून मग नंतर लागवड केली होती.
हम्म. मग तोपर्यंत उन्हाला असं तळायलाच होतं, ठेवलं होतं.
तणाव.
आणि तिथून पुढं समजा ज्यावेळेस प्लांटेशन केलं तर प्लांटेशनच्या वेळेस टेम्परेचर आणि तुम्ही कशा पद्धतीने लागवड केली होती, सण कधी लावला होता ते कसं सांगा?
सन साहेब, सन आम्ही ना नंतर लावला होता. सन म्हणजे जवळपास रोपं लावल्याच्या एक महिन्यानंतर लावला. तो या अर्ध्या भागात लावला. काही काही लोक म्हणत होते की ते सणामुळे प्रॉब्लेम येतो, तर ते अर्ध्या भागात लावला नाही.
काय ना. हां.
तिकडून तिकडे तो बाग दिसतोय ना, तिकडे सण नव्हता, इकडे अर्ध्या भागात सण होता.
हां. बर. हां.
म्हणजे असं धरून त्याला 4000 बागाला सण, बाकीच्याला काहीच नव्हतं.
हां.
हा, त्याच्यामुळे 2 टप्प्यात लावला होता सण.
हं.
अर्धा सण तो वापस देऊन दिला दुकानदाराने.
हं. हं.
बाकीचं जे सणामुळे या भागाचं आहे ना, इकडून थोडंसं आम्हाला तरी असं वाटतं की सणामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो, पण थोडा बाग लेट होतो
लेट होता, थोडा लेट होता.
हं. हं.
निसवनसाठी पण आणि याच्यासाठी पण. आणि तिकडून
नाही, पण आता जी तुम्ही लागवड केली ते ऍक्च्युली सिजनेबल नव्हतीच, म्हणजे
हां.
नाही.
थोडक्यात फुल टेम्परेचरमध्ये तारीख काय होती समजा मार्चची?
त्याचं आपलं
जवळपास
आणि मला वाटतं त्यात दुष्काळच होता. गेल्या वर्षी कुठे पाऊस पडला असा?
दुष्काळ, पाऊस नव्हता.
पाऊसच नव्हता मागच्या वर्षी, पाऊसच नव्हता.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट, दुसरे म्हणजे रोपांचाही प्रॉब्लेम होता. आपलेच रोपं भेटले
हम्म. हम्म.
हां, रोपं भेटत नव्हते.
हम्म.
तर आपलेही भेटत नव्हते, <laughs> आपलेही भेटत नव्हते.
अवेलेबिलिटी नव्हती. हां.
मग काही दादाने म्हणलं काय करा, <laughs> रोपं द्या.
ते पंकजाने. हां.
मग ते रोपं भेटले आपले आणि ते लागवड केली.
नाही, त्या झाल्या सगळ्या गोष्टी, पण ह्यात सगळ्यात महत्वाचा एक विषय असतो का थोडंसं कुठल्या पद्धतीनं किंवा कुठल्या सीझनला लागवड होते त्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. पण आता ही ज्यावेळेस लागवड केली तर कशी सरी मारून केली का सपाट केली, कसं केली होती?
नाही, डायरेक्ट सऱ्या मारून घेतल्या होत्या आधी साध्या ट्रॅक्टरच्या
सऱ्या म्हणजे नुसते निशाणी.
हां
निशाणी, फक्त
निशाणी फक्त
हां हां.
फक्त खून करण्याकरता छोटेसे ते
छोट
हम्म, हम्म,
टिलरच्या याने,
टिलरच्या अशा.
हम्म, हम्म.
आणि डायरेक्ट त्याच्यात निशाणीच्या याच्यात हे लावून दिलं होतं.
मग मोकळं पाणी सोडायची काय व्यवस्था नव्हती?
नाही नाही
नाही नाही, मोकळं
मुळात पाणीच कमी होतं, त्यामुळे
नाही, ठिबक.
पाणीच कमी,
मोकळं सोडायचा
ठिबक ठिबक
ठिबकने दिलं.
विषय नाही, ठिबकनेच.
ठिबकनंच दिलं.
हां,
आणि सण पण ठिबकवरच आला, म्हणजे
ठिबक.
ठिबक सण पण आला.
ह्याच ह्याच ड्रीपवर ते सण पण टाकलेला. मग तिथून पुढे समजा एक महिन्या 1.5-2 महिन्यानंतर किंवा आत्तापर्यंत एक रासायनिक खताचे किती डोसेस आपण ह्याला टाकले असतील?
तरी अंदाजे जर का काही म्हणलं साहेब तर आम्ही ना त्याला सुरुवातीला बेसल डोस म्हणून युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश टाकतो.
हम्म.
ते जवळपास हजारी 3 बॅग सुपर फॉस्फेट, एक बॅग युरिया आणि एक बॅग पोटॅश असा टाकला होता सुरुवातीला.
हम्म.
आणि त्याच्या आधी आम्ही त्याच्यावर मग ह्युमिक वगैरे सोडलं होतं, पण आपले रोप सेट व्हायला काहीच गांधले नाही, ते लवकर सेट होऊन गेले.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला काय असं म्हणजे असा लय खर्च करणं पडला किंवा हे स्प्रे घेणं पडले असं काही.
हम्म. हम्म. नाही, पण आता टेम्परेचर मध्ये तूट पण झाली असेल ना, तरी मला वाटतं 1000 एक तूट असेल का नाही?
हां, 8,000 आले असतील ना.
नाही नाही, लावली किती मेल्यानंतर दुसरे काय आणून लावले का असं म्हणतो मी तुम्हाला.
नाही, मेल्यानंतर सुरुवातीला काही लावायचं काम पडलं नाही साहेब.
हम्म.
पेरणीतच.
ते डायरेक्ट का लावणं पडलं पेरणीत.
जुलै,
सुरुवातीला मी तो म्हणतो तुम्ही मी पंकज दादाला फोटो टाकले, पंकज दादा जर का कधी तुम्ही फोटो पाहिले ते जवळपास
हम्म.
1 जुलै.
एप्रिल मेचे फोटो असतील पंकज दादाला टाकले, केळी एकदम व्यवस्थित होती.
हम्म. हम्म.
ती मरण्याचं प्रमाण जास्त करून मे महिन्यात 15 मे पासून ते 15 जून पर्यंत जास्त झालं होतं.
हम्म. मग ते कारण काय तरी?
त्याचं कारण जास्त टेम्परेचर आणि आवक इतकं आहे होतं की बान आणि
टेम्परेचर, पाणी नव्हतं,
आणि पाऊस पण नव्हता
पाऊस
पाणीच नव्हतं,
ना, पाऊस
लेट झाला.
पाऊस लेट झाला.
लेट बी झाला आणि सगळ्याच गोष्टी.
हां,
त्यामध्ये एक आहे की म्हणजे काय म्हणू आपण, एक जनरली साधं उदाहरण सांगतो मी शेतकऱ्यांना समजायसाठी. जर जून पासून किंवा पावसाळी वातावरणामध्ये साधारणतः धरून चाला, एका आठवड्यात 2 पानं निघतात केळीला, आठवड्यात 2. आणि जर टेम्परेचर असेल तर महिन्यात एकच पान निघतं.
हां
म्हणजे एवढा मोठा डिफरन्स आहे. म्हणजे जवळजवळ तिथं 3-4 पानं कमी निघतात, त्यामध्ये मग थोडंसं हाईट कमी राहणं किंवा पानांची रुंदी कमी असणं, अशा बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि दुसरं पण ह्याचा ड्रॉबॅक आहे, पाणी जिथं साचतंय तिथं पण सेम अशी कंडिशन होते.
हां,
दोन गोष्टी आहेत, एक तर कमी पण पडून चालत नाही आणि जास्त पाणी थांबून पण चालत नाही राहणार, तर मग त्याचा इफेक्ट बरोबर त्या पिकावर होतो आणि मग तिथं थोडंसं बऱ्याच गोष्टीला म्हणजे अडचणीला तोंड द्यावं लागतं. त्यानंतर डोसेस एकूण किती झाले सुरुवात, समजा एक आकडा सांगा मला, एक 2 झाले, 4 झाले, 3 झाले,
बेसल तरी 2 3 1 3 झाले असतील.
3 वेळा टाकला असेल ना वरून.
तीन वेळा, तीन वेळा टाकला.
आणि सोडसाड किती वेळा काय?
सोडसाड मग चालूच राहतं साहेब, युरिया, पोटॅश, अजून त्यात कॅल्शियम नायट्रेट असं बाकीचं चालूच असतं.
हां, बाकीच्या सगळ्या गोष्टी.
15 दिवसातून, महिन्यातून असं.
15 दिवसातून, महिन्यातून जसं जमलं तसं.
आणि जनरली आता तुम्ही घडावरती फवारणी किती घेताय?
अजून काहीच नाही, आता सुरुवात आहे.
अजून आता सुरुवात आहे, आता इथून पुढे घ्याल, पण साधारणतः किती होतील?
चला
तीन फवारण्या फक्त.
3 ते 4 फवारणी होतील.
3 ते 4.
एक जनरली काय आहे, स्पष्ट सांगायचं झालं तर थोडंसं टेम्परेचरचा इफेक्ट म्हणा आणि पाणी कमी पडलं त्यामुळे थोडंसं हाईटला ही बाग कमी राहील. पण आता जरी बघितलं आपण तर जवळजवळ 8, 9, 10 पर्यंतच्या फांद्या तुम्हाला इथं दिसतात आहे. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये निव्वळ काय फक्त आमची रोप आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, त्यासोबतचं खत पाणी व्यवस्थापन, निसर्गाची साथ आणि ह्या शेतकऱ्यांचे कष्ट हे सगळे तितकंच महत्त्वाचं असतं. जनरली जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात आहे, निसर्गाकडून थोडीशी चांगली साथ मिळते, तर अशा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे घेता येते. तर एक शेवटचा प्रश्न आहे, ह्या 7-8 महिन्यामध्ये निसर्गाकडून कुठली मोठी अडचण आली होती?
निसर्गाकडून
म्हणजे जास्त पाणी आलं, गारपीट झाली, टेम्परेचर, थंडी.
टेम्परेचर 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 जास्त आणि थंडी आता एक लाट होती मागच्या महिन्यात.
थंडीची एक लाट आली, एक लाट आली, एक लाट 8 दिवस, मागच्या महिन्यात 8 दिवस.
थंडीची एक लाट आणि एक टेम्परेचरची लाट, या दोघींना प्रॉब्लेम केला.
जास्त.
म्हणजे आतापर्यंत अजून निसवाड वाढला असता, पण थंडीने थांबला तो थोडा
हो. आणि हे तरी बरं आहे, करप्याचं प्रमाण कमी, नाहीतर बाहेरच्या तिकडच्या बाजूला तर भरपूर करपा आहे.
कमी आहे.
बाहेरच्या त्या आता वरच्या जामनेरच्या पलीकडचा जो भाग आहे तर खूप मोठ्या प्रमाणावर 2-2 3-3च पानं राहिले आणि
हां,
हां,
ते झाकायची वेळ आली घडांना. तसे आता आणि त्यामधून तुम्ही बाहेर पडताय, आता संपला विषय.
आता 14 जानेवारीपासून
म्हणजे इथून जसं टेम्परेचर वाढत राहतं, हां
आता करपाच्या एवढा
टेम्परेचर वाढलं,
बऱ्यापैकी नाही,
पांगणार नाही.
करपाणी येणार नाही.
फक्त येऊन जाऊन आता फक्त पाण्याचं मॅनेजमेंट करून घड तयार करणं.
नाही, आता तर भरपूर आहे पाणी यावेळेस.
आता मार्चपर्यंत जोपर्यंत तो तयार होईल तोपर्यंत पाण्याचं टेन्शन नाही.
पर्यंत पाणी भरपूर आहे.
तरी पण साधारणतः आज 8.5 महिने होत आलेत, अजून किती महिन्यात बाग हार्वेस्टिंग होईल असं वाटतं? इथून पुढे किती महिने लागतील तुम्हाला?
2-3 महिने.
2 महिने जास्तीत जास्त.
3.
आता सुरुवात होईल 2 महिन्यापासून, मग कट्याला येईल.
मग 2 महिन्यापासून सुरुवात होऊन जाईल काटा.
मग हां, 10.5 महिन्या, 10.5 पासून कटिंग, 10, 10:30ला कटिंग चालू होईल.
हां, कटिंग चालू होईल. हां,
आता थोडंसं आबदलेली बाग ठीक आहे, पण हे काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, तुमच्या मनापासून सांगा की बाबा आत्ता हे घड जे पडतात ह्यानुसार एक अपेक्षित आहे, म्हणजे हे काय अंदाज आहे, हे काय शेवट शेतकऱ्याचे पैसे खिशात येईपर्यंत काय खरं नाही.
कारण ते तर झालं.
पण एक वजनातलं जर समजा कॅल्क्युलेशन तुम्ही काढलं असेल तर समजा एक आज एक 8,000 रोपातनं आपल्याला किती टनापर्यंत उत्पादन मिळेल असे अपेक्षा आहे, जी काय असेल असेल
8 8 दीड 12,
किती
8 8 दीड 12 धरून घे ना.
12 टन.
12 टनापर्यंत यायला पाहिजे असं एक 15चा बस सरत पाहिजे.
क्विंटलमध्ये का?
12 टन म्हणजे
हां,
नाही हो, 120, 120 टन.
12 टन म्हणजे 120 क्विंटल.
नाही, 120 नाही, म्हणजे 120 टनापर्यंत
120 टन.
120 टन,
येईन ते.
हां,
1200 क्विंटल.
1200
1200 क्विंटल.
120 टन.
क्विंटलपर्यंत यायला पाहिजे.
हां, म्हणजे 1200 क्विंटलपर्यंत म्हणता तुम्ही. म्हणजे आता ह्यात जवळजवळ माझ्यामते 1500 रोपं नसतील, देवालाच गेली ते, आहे की नाही?
हजार गेलेच. आपण 8चाच हिशोब धरतोय, लागवड 9ची आहे.
हां, तरी पण 800 धरतोय आपण, म्हणजे साधारणतः 120 टनापर्यंत इथलं अपेक्षित आहे.
आपण 8चा धरतोय.
आणि रेट निश्चितच राहतील, कारण कसं आहे आत्ताच मला वाटतं 13-15चे रेट चालू आहे ना, आत्ता काही 15चा रेट आहे ना?
हा, काल 17 कटली ना आपल्या गावात.
18 कटले आमच्या गावात का.
काल 18 कटली.
होय, मग तर
हां,
चांगला माल बरं.
अजून नाही चांगलंच होणार आहे.
हां हां
अजून काय तुम्ही अजून पण क्वालिटीला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आत्ता कुठं तयारी चालू आहे.
हां.
पण अजून एक 2 महिन्यात चांगल्या पद्धतीने म्हणलं तर मी म्हणतो आणखीन एक 2 रुपये, पण सरासरी आपण 15नी जरी पकडू तरी पण कितीचं उत्पन्न होईल साधारणतः?
15 ना 1200 टन, 1200 क्विंटल येतो ना.
तर मग तू 8 800 8,000 भागिले 15 कर पहिल्या ना. आपण अंदाज.
18 लाख, 18 लाखापर्यंत.
18 लाख रुपये. 18 लाखापर्यंत.
होईल म्हणजे निश्चित वाटते का तुम्हाला? म्हणजे आपण काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, रिअलिटी सांगायची, असं काय खोटं आहे म्हणलं नाही.
भाव जर असले तर होईनच, त्याच्यापेक्षा जास्त होईल.
15 म्हणतोय मी तुम्हाला, आपण 15नीच कॅल्क्युलेट केलं ना वजन.
हां,
मी म्हणतो अजून धरा 100 टन धरा, चला मी काय म्हणतो 120 टन सोडून द्या, 100 टन जरी धरलं तरी पण 15 लाख रुपये,
हां, 100 तरी 15 लाख
15 लाख रुपये.
बरोबर ना? तर हे आहेत राजाराम
केशव पाटील.
केशव पाटील.
राजाराम केशव पाटील, भिलखेडा, तालुका जामनेर आणि जिल्हा जळगाव इथले शेतकरी होते. एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन हे सगळ्या गोष्टीतून आज इथं एक साधारणतः अजून एक 2.5 ते 3 महिन्यात हार्वेस्टिंग कंप्लीट होईल. आणि ह्याचा खोडवा तुम्ही ठेवणार आहे ना?
हा, खोडवा ठेवून.
तर नक्कीच ह्याचं खोडव्याचं पीक पण कशा पद्धतीने येते ह्याचं एक पुढच्या भागामध्ये मी दाखवेल तुम्हाला.
केळीची संख्या जास्त आहे.
नाही, हे आता थोडं आबदलं नसतं ना मग लय खास मला पण नाही म्हणून म्हणतो ना, खोडवा आपण आणू चांगला जोरात.
हा ना, हा. नाही, खोडवा येईन आपला. आता तिकडच्या शेतात खोडवा होता, जैनची केळी होती, खोडवा होता.
हां हां
म्हणजे पहिल्या बागापेक्षा खोडव्याची 3 किलोनं 4 किलोनं वजन शिल्लक होतं.
हो हो
आता याचं पहा तुम्ही, पुढच्या वर्षी बाजायचा खोडव्याचं वजन शिल्लकच राहणार आहे, कारण आता यावर्षी पाण्याचा प्रॉब्लेम बी कमी येईल आणि खोडव्या आता हे जरा
हो हो हो. आणि मला एक फक्त विनंती मला करायची, अजून एक लॅटरल वाढवायला पाहिजे,
डबल डबल
डबल बॅटल
म्हणजे
हा.
आपल्या शेतात जसं होतं ना,
टेन्शन तुम्हाला पण त्रास होणार नाही,
नाही, लॅटरल तर मी
आपल्या शेतात
तुम्ही ते बरोबर.
सांगतो तुम्हाला, आता घाईची कंडिशन अशी झाली होती उलट.
खूप फायदा होतो.
आता हे जे टाकलंय ना, इथलं पाणी कमी झालं होतं आमचं शेवटी.
हम्म,
आम्ही हे चेंज करून
तर आम्हाला हे चेंज करून आता तुम्हाला लेटर दाखवतो मी. सिंगल ते ड्रिपर टाकायला लागले ते
हम्म,
पाणी कमी होतं ना आणि झाड लहान होतं, मुळ्या
गोलवाले.
गोलवाले 8 लिटरचे, 8 लिटर डिस्चार्जचे
पांगल्या नव्हत्या, तर आम्ही प्लेन नळी टाकून हे टाकलं होतं त्याला.
सिंगल ड्रिपर, म्हणजे मधला याच्यात वाया जाणार पाणी ते बंद केलं होतं.
ड्रिपर 5 5.5 फुटाच्या अंतरावर ड्रिपर टाकलं होतं फक्त.
हम्म, हम्म.
म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आला होता, म्हणजे कशी तरी वाचवले आम्ही तिले.
मे लावा म्हणलं, मेले आम्ही लावत नाही.
म्हटलं मेचं आम्हाला, कारण पाण्याचा प्रॉब्लेम येईल.
काय सांगताय तर मेले सांगता येत नाही, कारण निदान उभी जरी असली ना मार्च महिन्याची बाग उभी जरी असली मे पर्यंत,
नाही, मे मध्ये जर लावला असता ना तुम्ही.
हम्म,
ती 1-2 महिना तक थोडी मागे पुढे झाली तरी ती येऊन जाते, कारण पावसाळ्यात ती सुधरून जाते.
हम्म, हम्म. तोपर्यंत इथंच थांबतोय. नवीन शेतकरी, नवीन केळीची बाग नवीन जिल्ह्यामध्ये यानंतर आपण भेटू. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.